महाराष्ट्रामध्ये जर सक्ती होऊ शकते तर फक्त आणि फक्त मराठीची होऊ शकते. इतर कोणत्याही भाषेची सक्ती हा महाराष्ट्र कधीही खपवून घेणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवावं. तर याच्या मागचा सरकारचा मनसुबा फक्त एकच आहे की महाराष्ट्राचं हिंदीकरण करणे. म्हणजे राज्य सरकारवरती केंद्राचा दबाव दबाव आहे हे आम्हाला माहिती आहे ना, की IAS लोकांच्या लॉबीसाठी म्हणून तुम्ही ही गोष्ट करताय. गरज नाही या गोष्टींची. सरकारने या गोष्टी ध्यानात ठेवल्या पाहिजे. मुळात जर समजा केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा बसलेले असताना गुजरातमध्ये हिंदी सक्ती होत नाही, मग महाराष्ट्रामध्येच कशासाठी होते? आम्ही केवळ आणि केवळ आमच्या धर्मासाठी, हिंदुत्वासाठी तुम्हाला सत्तेवरती बसवलंय. पण जर तुम्ही आमच्या भाषेवरती जर घाव घालणार असाल तर मात्र ती गोष्ट आम्ही कधीही खपवून घेणार नाही. मराठी माणूस जितका भोळा आहे ना किंवा जितका मवाळ आहे, प्रेमळ प्रेमळ आहे ना, तितकाच तो शिवरायांचा मावळा देखील आहे, हे देखील लक्षात ठेवा. मग शिवरायांचे मावळे काय करू शकतात हे इतिहासाने बघितलंय. राज्य सरकारने इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा सूत्र म्हणजे तीन भाषा सक्तीच्या केल्या. त्याच्यामध्ये पहिली भाषा मराठी, दुसरी भाषा इंग्रजी आणि तिसरी हिंदी. आता मराठी ही आमची मातृभाषा आहे, ती सक्तीची असलीच पाहिजे. त्याच्यानंतर इंग्रजी, जगामध्ये सगळ्यात कॉमन भाषा जी आहे ती इंग्रजी. त्यामुळे इंग्रजी शिकणं देखील आजच्या हिशोबाने गरजेचं झालेलं आहे. परंतु या दोन भाषा इयत्ता पहिलीपासून कंपल्सरी केल्या, त्यात तिसरी भाषा हिंदी कंपल्सरी केली. 1 मे 1960 साली मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्य स्थापन झालं. मुंबईचा DNA हा मराठी माणसाशी जोडलेला आहे. मुंबई ही महाराष्ट्राची होती, आहे आणि राहणार. नरेंद्र मोदी आणि अमित शहा ही जी जोडगोळी आहे, आम्ही हिंदुत्वासाठी म्हणून तुम्हाला निवडून दिलं, या देशाची सत्ता तुम्हाला दिली. मी हिंदुत्वाच्या नावाखाली जर आमच्या भाषेवरती वरवंटा फिरवायला घ्याल, आम्ही ते कधीही सहन करणार नाही. ही गोष्ट सरकारने ध्यानात ठेवावी. हिंदीच्या आडून मराठी माणसाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचा जर तुमचा प्रयत्न असेल तर तो प्रयत्न आम्ही कधीही तुमचा यशस्वी होऊ देणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवावं. मग राज ठाकरेंनी त्याच्या विरोधामध्ये आवाज उचलला, काय चुकलं त्यांचं? उद्धव ठाकरेंनी त्यांना प्रतिसाद दिला. हे विशेष म्हणजे महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस एकवटला. मराठी माणसाचं अभिनंदन करतो मी. या मराठीसाठी म्हणून आज मराठी माणूस एकवटला. 5 जुलैला जो विजय मेळावा होणार आहे, खरंच आनंदाची गोष्ट आहे. आणि दोन ठाकरे बंधू एकत्र येणार असतील, आनंदच आहे आम्हाला. खास करून मुंबईसाठी जरूर एकत्र यावं. हे भारतीय जनता पक्ष किंवा काँग्रेस सारखे पक्ष, हे जे राष्ट्रीय पक्ष आहेत ना, ह्यांनी केंद्रामध्येच राहावं, परंतु राज्यामध्ये सत्ता ही प्रादेशिक पक्षांचीच पाहिजे. केंद्रातल्या पक्षांना किंवा राष्ट्रीय पक्षांना राज्याची अस्मिता काय आहे हे नाही माहिती, मग माहिती नसतं आणि म्हणून तर हे असे प्रकार घडतात. देवेंद्र फडणवीसांनी काल परवा म्हटलं, नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केली, त्या समितीमध्ये ते काहीतरी सर्वेक्षण करणार आणि मग अंतिम निर्णय घेणार की हिंदी सक्तीची करायची की नाही करायची. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मी फक्त एवढंच सांगेन, त्या समितीचा अहवाल काहीही येवो, पण त्या समितीच्या आडून जर तुम्ही पुन्हा हिंदी सक्ती करण्याचा निर्णय घेतला ना, ही महाराष्ट्राची मराठी माती तुम्हाला कधीही माफ करणार नाही, हे देवेंद्र फडणवीसांनी लक्षात ठेवावं. हा इतका समृद्ध महाराष्ट्र, त्या महाराष्ट्राची मातृभाषा मराठी, ज्या मराठी भाषेवरती अनेक साहित्यिकांनी लिहून ठेवलंय, अनेक विद्वानांनी त्या मराठी भाषेवरती लिहून ठेवलंय. आमच्या ज्ञानेश्वर माऊलींपासून जेवढे संत झाले त्या सर्व संतांनी या मराठी भाषेवरती संस्कार केले आहेत. ती मराठी भाषा, हजारो वर्षांचा इतिहास आहे आमच्या मराठी भाषेला. आणि हिंदी भाषा आत्ता आत्ता 150 वर्षापूर्वी आलेली भाषा. महाराष्ट्रामध्ये 2-2.5 कोटी जर सोडले तर इतर 13, 12.5, 13 कोटी मराठी जनता आहे ना. मग 2-2.5 कोटीसाठी 13 कोटी जनतेला तुम्ही फाट्यावर मारणार? मराठी माणूस या गोष्टी कधीही खपवून घेणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आज गुजरातमध्ये नाहीये किंवा दाक्षिणात्य जी राज्य आहे त्या राज्यांमध्ये कुठे हिंदी सक्ती केलेली नाही, ते तर कधी खपवून पण घेणार नाही, तो भाग वेगळा. मग महाराष्ट्रामध्येच ही गोष्ट का, हा आम्हाला पडलेला प्रश्न. मराठीला जर नख लावण्याचा प्रयत्न केलात तर मराठी माणूस असा तुमच्या अंगावरती येईन, पुन्हा तुमची सत्ता येणे शक्य नाही, हे लक्षात ठेवा. मग.